घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. ना वागली खोटी, राई उपाशी पोटी. भीम परदेशात झटे देशासाठी, जिच्या हिमतीन घडलाय इतिहास नवा, जिच्या हिमतीने घडलाय इतिहास नवा, तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. भीम परदेशात जाई सालो साल, काय सांगू माझ्या रमाईचे हाल. भीम परदेशात जाई सालो साल, काय सांगू माझ्या रमाईचे हाल. एका मागून एक बाळाचा जीव जाई, भीमाला खबर करे कळू दिली नाही. तिच्या त्यागान घडलाय इतिहास नवा, तवा बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा, बहुजनाच्या घरामध्ये लागलाय दिवा. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आपल्या लाईव्हवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. लाईक करत चला भावांनो बहिणींनो, कमेंट करत चला, लाईव्हला जुळत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला, आमचे व्हिडिओ फुल वॉच करत चला, आमचे व्हिडिओ तुमच्या भावा बहिणींना मित्रमैत्रिणींना शेअर करत चला. अमृतवाणी ही बुद्धाची, ऐका देऊनी ध्यान, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण. धम्मा इतकी सुयोग शिकवण अन्य कुठे ना मिळेल शोधून. धम्मा इतकी सुयोग शिकवण अन्य कुठे ना मिळेल शोधून. तथागताचे शाश्वत सत्य, तथागताचे शाश्वत सत्य स्वानुभावे जाण, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण. तृष्ण पोटी दुःख निर्मिती जसे बीजातून अंकुर येती. तृष्ण पोटी दुःख निर्मिती जसे बीजातून अंकुर येती. दुःख बीज ते नष्ट कराया, दुःख बीज ते नष्ट कराया, अष्टशील तू जाण, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण. अमृतवाणी ही बुद्धाची ऐका देऊनी ध्यान, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण, साधन्या या जन्मी निर्वाण.
कोणीच नाही जोडलं अजून. <laughs>